नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो धम्म संघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप चांगल्या प्रकारे आपण सगळे धम्मश्रवण करत आहोत मागच्या तीन चार महिन्यांपासून. खूप चांगल्या प्रकारे ही धम्म देसण्याची एक सिरीज चांगली चालू आहे. खूप छान प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत आणि प्रतिक्रिया ऐकून खूप सारं मोटिवेशन सुद्धा मिळत आहे छान प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी. पालीच्या संदर्भामध्ये, त्रिपिटकच्या संदर्भामध्ये आपण बघत आहोत की किती चांगल्या प्रकारे बुद्धांनी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने धम्म सांगितला गेलेला आहे. सुत्त बघितलेत, धम्मपद अट्टकथा बघितलेत, खूप साऱ्या थेरीगाथा थेरीगाथा सुद्धा आपण बघितल्यात आणि अजून भविष्यामध्ये सुद्धा बघणार आहोत. आज आपण धम्मपद अट्टकथा एक बघणार आहोत जी फक्त दोन पानांची आहे, पण याचा सार, याचा जो गांभीर्य इतका मोठ्या लेवलचा आहे की नक्कीच आज थोड्या प्रमाणामध्ये का होईना तुमचं माझे डोळे उघडतीलच. कसं? आपण समजा खूप चांगल्या प्रकारे उपासक उपासिका आहोत, विहारामध्ये जातो, उपोसथ करतो, पंचशील आहे, अष्टशील आहे घेतो, दर महिन्याला भिक्षू आपल्याकडे येत असतात, चांगल्या प्रकारे आपण भोजनदान देतो, संघदान देतो, खूप चांगल्या प्रकारे आपण भंतेंची सेवा करत असतो, वेगळे वेगळे खूप चांगल्या प्रकारे आता आपण कठीण चिवर दान दिलेलं असेल, अट्ट परिखार दान दिलेलं असेल, बरोबर? आणि कुठेतरी असा एक भाव मनामध्ये येतो, वा वा वा, आपण किती कुशल कर्म करतोय, आम्ही ह्या विहारात गेलो, त्या विहारात गेलो, हे भंतेजी आम्हाला ओळखतात, यांच्यासोबत आमची खूप चांगली ओळख आहे, या भंतेचा नंबर माझ्याकडे आहे, बरोबर, भंतेजी मला नावाने ओळखतात, बरोबर. अशा काही गोष्टींमध्ये किंवा कधी कधी काही अरहंतांची, बुद्धांच्या अस्तित्वाचं दर्शन सुद्धा होऊन जातं. साधुकार आहे, या गोष्टीचा खरंच खूप साधुकार आहे. पण काय होतं, दुसऱ्या क्षणाला आहे ना आपण भरपूर समाधान वाटून घ्यायला लागतो. ठीक आहे, बरोबर हो का नाही? हा प्रश्न आपण स्वतःला विचार, हो आम्ही खूप कुशल कर्म करतोय वगैरे वगैरे वगैरे, ते कुशल कर्म तर आहेच. ठीक आहे, आता हा झाला एक प्रसंग. आता दुसरा प्रसंग असा आहे की जे सोतापन्न लोक आहेत, सकदागामी आहेत, अनागामी आहेत, ह्या लोकांना कसा विचार येत असेल, बरोबर? तर एका वेळेस ह्या लोकांना काही असे लोक होते समजा सोतापन्नापासून अनागामीपर्यंत जे चर्चा करत असतील किंवा त्यांना असा विचार येत होता की हो आपण तर सोतापन्न झालोय, आता खूपच लवकर आता आपण निब्बाणापर्यंत पोहोचून जाऊ. अनागामी जे लोक आहेत ते थोडासा विचार करू लागलेत की हे निब्बाण तर आता खूपच जवळ आहे, अरहंत पद तर आता आपण जेव्हा पाहिजे तेव्हा आपण त्याला प्राप्त करू शकतो, असे विचार त्यांना पण येतात. पण त्यांना बुद्ध माहिती काय म्हणतायत? तुम्हाला काय वाटतं बुद्ध त्यांना, भगवान बुद्ध त्यांना काय म्हटलं असतील? हो हो हो, फक्त पाच मिनिटाचे काम आहे तुमच्यासाठी, दोनच मिनिटाचे काम आहे तुमच्यासाठी. भगवान बुद्ध त्यांना असं म्हटले असतील का? काय वाटतं तुम्हाला? एकदा विचार करा. मग आपण आता ह्या धम्मपद अट्टकथेला सुरुवात करूया. खूप आपले डोळे उघडणार आहोत. आपण अजून स्वतःपन्न सुद्धा नाहीये किंवा स्वतःपन्न मग्गाला सुद्धा नाहीयेत, भरपूर पारामी अजून बाकी आहेत. कोणाचे किती पारामी आपल्याला माहिती नाही, पण एक खूप मोठा काळ तर बाकी आहे. पण जे लोक ऑलरेडी स्वतःपन्न आहेत त्यांना बुद्ध बघा काय म्हणतात आणि कोणत्या भाषेमध्ये बोलता येतं हे पण आपण बघू. ठीक आहे, आपण सुरू करूया धम्मपद अट्टकथा.
धम्मपद अट्टकथामध्ये जो धम्मट्ठ हा एकोणीसावा आपला वग्ग आहे त्याच्यामधली ही दहावी कथा आहे. कसं? संबहुल सील आदी संपन्न भिक्खुवत्तु, की त्यांचं सील आदी संपन्न खूप चांगल्या प्रकारे ते धर्मामध्ये धम्मामध्ये आता प्रतिष्ठित आहेत असं. बघा आता ही जी गाथा आहे ना, हे भगवान बुद्धांनी श्रावस्तीमध्ये राहत असताना सांगितली. संबहुले, तिथे भरपूर असे भिक्षू होते, संघ होता जो स्वतःपन्न आहे, सगदागामी आहे, अनागामी आहे आणि अरहंत तर आहेच, पण स्वतःपन्न, सगदागामी, अनागामी यांना काही असे विचार येत आहेत किंवा विचार करतायत किंवा ते चर्चा करतायत आणि मग त्यांच्या उद्देशाने भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. ठीक आहे. आता पालीचा संदर्भ देणं फार महत्वाचं आहे, कारण की लोकांना वाटतं की बाबा हे कुठून आणलेलं आहे, तर हे त्रिपिटकामधनं आणलेलं आहे, धम्मपद अट्टकथामधनं आपण आणतो. ठीक आहे, ओके. मग तेसु कीर एकचानंग एवं अहोसी, काही लोकांना असा एक प्रश्न पडला किंवा ते येथे एका मताचे झालेत काही काही लोक. कसं? मयंग आम्ही संपन्न सीला, काही म्हणतायत की आम्ही शिलामध्ये संपन्न आहोत, काही म्हणतायत मयंग धुतंग धरा, आम्ही तर धुतांगाचं खूप चांगल्या प्रकारे पालन करतोय, तेरा प्रकारचे धुतांग आहेत. भविष्यामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने धुतांग डिटेलमध्ये बघू, लवकरच बघूया. नंतर मयंग बहुसुता, बहुसुता म्हणजे काय? धम्म खूप ऐकलेला आहे, सगळा धम्म माहिती आहे, सगळा धम्म पाठ आहेत असं. मयंग पंत सेनासन वासिनो मयंग झान लाभिनो न अम्हाकं अरहंतं दुर्लभं इच्छित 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 दिवसेव अरहंतं पापुण पापुणी सामा, की आम्ही चांगल्या प्रकारे शिलामध्ये प्रतिष्ठित आहोत, आम्ही बहुश्रुत आहोत, आम्ही धुतांगधारी आहोत, आम्ही कधी पण ध्यानावरती जाऊ शकतो. ध्यान म्हणजे काय? पहिलं ध्यान, दुसरं ध्यान, तिसरं ध्यान, चौथं ध्यान, त्याच्या पुढेही वरती पाच सहा सात आठ अशा प्रकारे आम्ही कधी पण जाऊ शकतो. आणि न अम्हाकं अरहंतंग दुर्लभं, अरहंत बनणं आमच्यासाठी काही दुर्लभ नाहीये, आम्ही कधी पण जाऊ शकतो, म्हणजे कधी पण त्या अवस्थेला आम्ही प्राप्त करू शकतो. इच्छित दिवसेव, इच्छित ज्या दिवशी पाहिजे त्या दिवशी आम्ही अरहंत पदापर्यंत जाऊ शकतो, असं स्वतःपन्न सगदागामी अनागामी लोक असे काही लोक विचार करू लागले. बघा हे किती शोर आहे, बरोबर? स्वतःपन्न व्यक्ती हा पुढच्या कमीत कमी सॉरी जास्तीत जास्त सात जन्म घेईल अरहंत पदापर्यंत किंवा निब्बाणापर्यंत जायला. स्वतःपन्न जास्तीत जास्त त्या जन्मामध्ये सुद्धा सकदागामी अनागामी होऊन अरहंत सुद्धा होऊ शकतो आणि मॅक्सिमम सात सात जन्म, बरोबर? सकदागामी मॅक्सिमम एक जन्म घेईल किंवा त्याच जन्मामध्ये अनागामी पण होऊ शकतो आणि अरहंत पण होऊ शकतो, बरोबर? खूप प्रसंग असे आहेत की लोक आज रात्री स्वतःपन्न झालेत आणि पुढच्या दिवशी त्यांनी धम्म ऐकला, ते अरहंत झालेत. अशा पण भरपूर स्टोरी आहेत, भरपूर उदाहरणं आहेत. आता अनागामी लोकांना पण असं वाटतंय की हो, आम्ही तर कधी पण अरहंत बनू शकतो, बरोबर, असा त्यांचा एक विचार असतो आणि आमच्यासाठी हे एवढं दुर्लभ नाहीये असं. मग एके दिवशी काय होतं, असे खूप सारे लोक, तेच लोक ज्यांना असा विचार आलेला आहे ते आता भगवान बुद्धांच्या समोर बसलेले आहेत आणि मग आता भगवान त्यांच्या मनातला विचार ओळखून आहे ना आता त्यांना प्रश्न करतायत. बुद्ध काय म्हणतायत, भगवान म्हणतात अपिनुखो वो भिक्कवे, की भिक्षू लोकां की भिक्षू लोक तुम्ही पब्बजीत किच्चंग मत्थकंग पत्तंती, की ज्या अर्थाने ज्या हेतूने तुम्ही प्रवज्जित झाले होते ते तुमचं आता करून झालेलं आहे का? काय उद्देश काय? जर कोणी घरदार सोडून गृहत्याग करून हे काषाय वस्त्र अरहंत ध्वज धारण करत आहे मित्रांनो, तर त्याचा सगळ्यात मोठा उद्देश काय असेल? काय असेल? या भवसंसारातून मुक्ती करायची आहे, नेखम्म करून निब्बाणापर्यंत जायचं आहे लवकरात लवकर. हाच एक मूळ उद्देश होता बुद्धांच्या वेळेस जो भिक्षू संघ होता त्याचा, आणि आता सुद्धा तोच असला पाहिजे. बुद्धाने विचारलं की तुम्ही प्रवज्जित झाले तर तुम्ही ज्या अर्थाने, ज्या हेतूने, ज्या उद्देशाने तुम्ही प्रवज्जित झाले तुम्ही ते पूर्ण केलं का? बरोबर, बुद्धांनी प्रश्न विचारला. मग ते लोक काय म्हणतात, म्हणते मयंग एव रूपा एव रूपाच, की आम्ही स्वतःपन्न आहोत, सगदागामी आहोत, अनागामी आहोत, बरोबर. नंतर तस्मा इच्छित इच्छित खणे एव अर्हंतं पत्तुं समर्थाम्हा, की आम्ही सगळे ना जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही अरहंत पदापर्यंत जाऊ शकतो, कारण की आम्ही स्वतःपन्न आहोत, काही काही सगदागामी आहोत, काही आम्ही अनागामी आहोत, तर आम्ही कधी पण अरहंत पदापर्यंत जाऊ शकतो असा आम्ही चिंतेत वा असा आम्ही विचार करून आम्ही आता नॉर्मल आहोत, बरोबर असं. मग भगवान बुद्धांनी काय उत्तर दिलं असेल? ठीक आहे, एक मिनिट विचार करा, मग आपण याच्यावरती येऊ. मग आता भगवान त्या सगळ्यांना म्हणतात, भिक्कवे भिक्षू नो भिक्खुना नाम परिशुद्ध सील आदि मत्तकेन वा अनागामी सुख पमत्तकेन वा, जे सीलामध्ये शुद्ध आहेत म्हणजे स्वतःपन्न सगदागामी आहेत आणि काय आहेत ज्यांनी असं काही प्राप्त केलेलं आहे ते लोक अप्पकं नो भव दुःखंती वत्तुंग न वाटती, त्यांनी अजिबात असा विचार केला नाही पाहिजे की आता हे भवसंसाराचं दुःख आमच्यासाठी खूपच कमी आहे. ठीक आहे, हे भवसंसाराचं दुःख आता आमच्यासाठी खूपच कमी आहे, हे छोटंसं दुःख आम्ही लवकर संपवून टाकू आणि आम्ही अरहंत होऊन जाऊ. हे दुःख आमच्यासाठी खूपच छोटंसं आहे, अप्पकंग असं अजिबात विचार करता कामा नये. वत्तंग न वत्तुंग न वाटती असं तुम्ही विचार नाही केला पाहिजे. का? आसवखयंपन अपत्वा सुखितोम्ही चित्तंग न उत्पादेतब्ब, जोपर्यंत तुमचे आश्रव पूर्णपणे क्षय होत नाही, आसवक्षयं पूर्ण प्रकारे तुमचे आश्रव पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत सुखी तुम्ही, आम्ही सुखी आहोत असं म्हणता कामा नये, असं मनामध्ये विचार येता कामा नये. आणि मग पुढे बुद्ध गाथा म्हणतात, भगवान गाथा म्हणतात. कसं म्हटले, जरी तुम्ही स्वतःपन्न आहात, सकदागामी आहात, तुम्ही तुम्ही अनागामी आहात, तरी सुद्धा तुम्ही असं विचार करता कामा नये की हे थोडंसं जे आता काम बाकी आहे ना, हे जास्त नाहीये, हे आम्ही कधी पण करू शकतो. अजिबात असं बोलू नका, हे दुःख छोटं आहे आणि आम्ही याला लवकरात लवकर कमी करून टाकू. जोपर्यंत तुम्ही आसवक्षय होत नाही, म्हणजे अरहंत होत नाही, निब्बाणाची शेवटची डुबकी तुम्ही मारत नाही, तोपर्यंत तुम्ही सुखी आहात असं बोलू नका. आणि मग बुद्ध गाथा म्हणतात, न सीलबत मत्तेन बाहू बाहू सच्चेन वापन अथवा सीलाधिलाभेन विवत्त सयनेन व. जसं खूप सारे भिक्षू आहे जे सीलबद्ध आहे, समजा की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काय केलं, स्वतःपन्न सकदागामी आहे, बाहू सच्चेन त्याने खूप चांगल्या प्रकारे धम्म ऐकलेला आहे, धम्म समजून घेतलेला आहे पूर्ण एकदम, थेरी पण प्रॅक्टिकल पण. काही लोक समाधीवाले आहेत जे ध्यानापर्यंत आरामात जातात, बरोबर. विवत्त काही लोक एकांतामध्ये राहणारे आहेत, बरोबर, धुतांगाचं पालन करणारे आहेत समजा. ते लोक फुस्सामी नेखम्मं सुखं अपुत्थुज्ज अपुत्थुजने सेवितं भिक्खू विश्वासं आपादी अपत्तो आसवखयंती. हे जेवढे पण चार लोक आपण वरती बघितले जे धुतांगाचं पालन करतायत, स्वतःपन्न सकदागामी अनागामी आहेत, त्या लोकांनी अजिबात असा विचार करू नये की ह्या नेक्खम्माचं सुख म्हणजे अरहंताचं सुख आम्ही लवकरात लवकर प्राप्त करून घेऊ. जोपर्यंत तुम्ही विश्वासं आपादी, तुम्ही असा विश्वास अजिबात ठेवू नका मनामध्ये, हे प्राप्त केल्याशिवाय, नेक्खम्म सुख प्राप्त केल्याशिवाय अजिबात असा विचार ठेवू नका. जोपर्यंत तुम्ही अपत्तो आसवक्षयं, तुम्ही हे जोपर्यंत आश्रवक्षय करत नाही तोपर्यंत असा विचार करूच नका. मग बुद्ध अट्टकथेमध्ये भगवान पुढे थोडं एक्सप्लेन पण करतात, का असं म्हणतायत ना, असा विचार पण केला पाहिजे ना, अरे हे तर स्वतःपन्न लोक आहेत, सकदागामी आहे, अनागामी आहेत, हे तर कधी पण बनतील, जास्तीत जास्त आता यांना सात दिवस बाकी आहेत, एक दिवस बाकी आहेत, हे तर अनागामी आहे, हा तर रात्री पण अरहंत होऊन जाईल, बरोबर. मग बुद्ध असं का म्हणतायत? मग अट्टकथेमध्ये एक एक सुंदर असं एक्सप्लेनेशन असं दिलंय, सुंदरसं असं म्हणतात, बुद्ध म्हणतात की एवढं पण तुमचं दुःख बाकी आहे ना, तुम्ही अजिबात समजू नका की हे खूपच कमी आहे. का का जसं एखाद्या पद्धतीने जर एखाद्या घाणीचा तुकडा, एखादा विष्ठेचा तुकडा सुद्धा तुम्हाला कुठे दिसला तर तो तेवढाच घाण असतो, तो तितकाच दुर्गंधित असतो, असं बुद्धांचं म्हणणं आहे. कसं? मय्यंग भवो अपक्को परित्तको आस वक्षयं संखातं अरहंत अपुत्व अपत्वो हुत्वा भिक्खू नाम विसाय नापजय. अजिबात तुम्ही अशा प्रकारे विचार करू नका. आणि का बरं? कारण की छोटासा मात्रामध्ये सुद्धा कुठे घाणीचा तुम्हाला काही तुकडा दिसला, काही तुम्हाला घाण दिसली, तर ते तेवढंच घाणेरडं असतं, तेवढंच दुर्गंधाचं असतं. अशा प्रकारे बघा, बुद्ध हे स्वतःपन्न लोकांना सांगतायत, अनागामी लोकांना सांगतायत की जे काही तुमच्या मनामध्ये थोडंसं हे दुःख किंवा हे थोडंसं क्लेश बाकी आहेत ना, लवकरात लवकर करा. आणि त्याची उपमा डायरेक्ट घाणसारखी, गुहासारखी देत आहेत की हे घाणच आहे, याला तुम्ही लवकरात लवकर काढा. हे भगवान बुद्ध स्वतःपन्न सगदागामी अनागामी लोकांना सांगतायत. अरे आपण कुठे आहेत? आता आपण हा विचार केला पाहिजे की आपण कुठे आहेत? आपण तर अजून स्वतःपन्न मार्गावर सुद्धा नाही आहेत, बरोबर? आणि त्या लोकांना फुल गॅरंटी आहे की ते लोक कधी पण अरहंत पदापर्यंत जाऊ शकतात. आपण किती लांब आहे अजून, आपल्याला अजून किती कव्हर करायचं आहे. आणि आपण या थोड्याशा गोष्टीमध्ये स्वतःचं समाधान मानून घेतो. भंते लोक आम्हाला ओळखतात, आम्ही चिवरदान केलं, आम्ही हे केलं, ते केलं, वा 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 वा, बरोबर हे की नाही? आपण स्वतःचं परीक्षण करू की हो, आम्ही तर इतक्याशा गोष्टीमध्येच आम्ही इतकं आमचं समाधान मानून घेतो, अजून किती मोठा पल्ला गाठायचा आहे. स्वतःपन्न मग्ग अजून किती लांब आहे, मग अनागामी मग्ग, मग अरहंत किती लांब आहे अजून. आपण ह्या गोष्टींमध्येच खूप समाधान मानून घेतो, खूप ओव्हरवेल्म होऊन जातो, अरे वा वा, छान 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 छान. पण प्रवास खूप मोठा आहे. बुद्ध, भगवान बुद्ध जर असं ह्या त्या लोकांना सांगत असतील तर आपण तर खूपच लांब आहे, बरोबर? हेच मला सांगायचं होतं. कारण की हे ऑब्व्हियसली तुमच्यासाठी पण आहे, माझ्यासाठी पण आहे, खूप घेण्यासारखं आहे. आपल्याला वाटतं की हो आपण खूपच पुण्यवान आहोत, आपण हे करतो, ते करतो, ते करतो, पण प्रवास भरपूर मोठा आहे, बरोबर? अशा प्रकारे. आणि मग ही ही धम्मदेसना सांगत असताना खूप सारे लोक तिथल्या तिथे आता देसा अवसाने ते भिक्खू अरहंते पथिट्ट हंसू, आणि त्यातले खूप सारे भिक्षू लोक आता अरहंत पदापर्यंत पोहोचलेले आहेत मित्रांनो. साधू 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 साधू, बरोबर ना? आपण स्वतःचं परीक्षण करूया. आणि जर भगवान बुद्ध स्वतःपन्न सगदागामी अनागामी लोकांना हे सांगू शकतात की तुम्ही अजिबात आळस करू नका, असं समजू नका की थोडंसंच बाकी आहे, लवकर प्रयत्न करा आणि अरहंत पदापर्यंत जा, असं बुद्ध त्यांना सांगतायत, तर आपण किती लांब आहे. आपलं दुर्दैव की आपण आतापर्यंत कोणा स्वतःपन्न व्यक्तीला सुद्धा बघितलं नसेल. सगदागामी अनागामी तर फार दूरची गोष्ट आहेत, बरोबर? त्यानंतर अरहंत तर खूपच लांबची गोष्ट आहेत, बरोबर? खूप लांबची गोष्ट आहे अरहंतांचे दर्शन होणं. साधू साधू साधू, ज्या लोकांना यांचे दर्शन झाले असतील खरोखर. अशा प्रकारे बुद्धांच्या धम्मामध्ये असे लोक ओळखणं फार कठीण आहे. आणि ज्या अरहंत पदापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तीस याची पुष्टी करू शकतो किंवा बुद्ध त्याची पुष्टी करू शकतात, नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा लोकांचे दर्शन हो. आजचा हा एक छोटीशी धम्मदेशना यासाठी होती की अजून भरपूर मोठा प्रवास गाठायचा आहे, कुशल कर्म करायचे आहेत, बरोबर, आणि खूप चांगल्या पद्धतीने आपापल्या परीने कुशल कर्म करायचे आहेत आणि लवकरात लवकर जे अंतिम सुख आहे ते बुद्धांनी सांगितलेलं आहे, ते बाबासाहेबांनी आपल्याला दहा पारामी, ज्या बावीस प्रतिज्ञेमध्ये दहा पारामीचा आपण पालन करू, दहा पारामी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. दहा पारामी कशासाठी आहेत हे पण आपण बघितलं पाहिजे. अरियो अट्ठंगिको मग्गो तो शेवटचा पार्ट आहे समजा पय्येमधला, सम्मादिट्टी सम्मा संकल्प काय ते आपण ओळखलं पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर दुःख निरोध गामिनी पटिपदा काय आहे ते पण बघितलं पाहिजे. काय हा मार्ग आहे, बरोबर. खूप डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. धम्म फक्त वरवरचा नाहीये, खूप गहन सुद्धा अभ्यास करायचा आहे मित्रांनो, खूप अभ्यास करायचा आहे, खूप अजून प्रगती करून घ्यायची आहे. खूप सारे प्रश्न पडत असतात, प्रश्न लिहून ठेवा, प्रश्न शंभर लोकांना विचारा आणि उत्तरे मिळाल्यानंतर त्या प्रश्नाला, त्या उत्तराला इम्प्लिमेंट सुद्धा करायचं आहे. हे थोडंसं एक्सप्लेनेशन करणं फार गरजेचं आहे. खूप पॉईंट टू पॉईंट मी सांगत आलेलो आहे. नक्कीच श्रद्धा संपन्न लोक, त्यांची खूप सारी श्रद्धा आहेत, ते याला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतील आणि खूप चांगल्या प्रकारे याला इम्प्लिमेंट सुद्धा करतील. आपले काही प्रश्न असतील, काही प्रतिक्रिया असतील, चांगल्या किंवा वाईट, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच मी याच्यावरती सुद्धा काम करेल. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच शेअर करा, इतरांना सुद्धा शेअर करा. थोडं थोडं का होईना तुम्ही पण अशा प्रकारे दान पारामी करू शकतात, इतरांना हा व्हिडिओ शेअर करू शकतात. नक्कीच जे काही पुण्य आपण हे कमवलेलं आहे या पुण्याच्या प्रतापाने स्वतःपन्न सकदागामी अनागामी अरहंतांचे दर्शन हो, भगवंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, या पुण्याच्या प्रतापाने तुम्हाला मला निब्बाण सुख लाभ हो. साधू साधू साधू.